उघडा उघडा डोळे बघा नीट. उठले उठले. Good morning Ritu. मम्मीला पप्पाला उठवा ना तुमच्या. हा उठवा. अय good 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 good. हा ना हा ना आहे आहे माझं लक्ष आहे, पण थोडं थोडं बसणं शिकावं लागेल ना आता, आहे की नाही बाळा? बसणं शिकावं लागेल ना. आमचा जो डुग्गू आहे ना डायरेक्ट पालथं पडून घेतो, नाही तर मग बस जावं लागेल. काय काय
स्लीपरनी
स्लीपरनं जावं लागेल.
त्यापेक्षा ब यांनीच ट्रॅव्हल्सनीच परवडत.
ती गाडी कशाला घ्यायची मग लागली?
ही शुभ्रा आहे. शुभ्रा हाय कर ना एकदा बाळा.
हे चालून द्या ना.
आजच्या व्हिडिओची सुरुवात पिऊ कडून झालेली आहे. तर सगळ्यांना पहिले पहिले पिऊला गुड मॉर्निंग करून घ्या. गुड मॉर्निंग पिऊ. इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. Good morning. आता पिऊ थोडे थोडे शब्द बोलायला लागली बरं. काय बघा कॅमेरा पकडते बघा, या कॅमेरा पकडला. हॅलो, कसे आहात तुम्ही? मजेत आहात का? आणि तुम्हाला एक दाखवतो हा, हे बघा. परी इथं बस बरं एक मिनिट, इथं बस. हा इकडे इथं बस, इथे. हा इकडे बस. आणि असं कॅमेरा धर जर असं एक मिनिट. हे बघा तुम्हाला एक दाखवतो हा. ठेव खाली ते चिप्स पण टाकून देतात याच्यात टाक. हां हे बघा. हां ठेवून दे साईडला, पकड असं. हां आपण पिऊला दाखवू. हा आता पिऊला व्यवस्थित दाखवा, असं व्यवस्थित. हा असं हलू नको. हे बघा आता रे माझा जो गठुडा आहे का, गठुडा गठुडा आता बसायला शिकलाय. हे बघा तुम्हाला हे दाखवायचं होतं दोन दिवसापासून. हे बघा कसं डुगू डुगू करतो बघा. डुगू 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 डुगू. हा ना हा ना आहे आहे माझं लक्ष आहे, पण थोडं थोडं बसणं शिकावं लागेल ना आता, आहे की नाही बाळा? बसणं शिकावं लागेल ना. आमचा जो डुग्गू आहे ना डायरेक्ट पालथं पडणं, रांगणं सोडून जाणं, डायरेक्ट बसणं शिकलाय. आता ते थोडं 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 तोल जातो, एवढं जात नाही. हां कसं दिसतं सांगा, कशा दिसतं? मस्त मस्त दिसतं डुगडुगू. डुग्याला अकरा बारा वाजता आंघोळ घालतात ते. हां
नाही आता घालणार आहे, मग झोपत नाही ते.
थोडा सपोर्ट द्यावा लागतो, नाही तर मग कसं आहे डुग्गू डायरेक्ट डोक्यावर पडतं. आता ही सवय होईन काही दिवसानं, बॅलन्स करायला शिकलेली आहे, पण एवढं पण नाही. हे बघा आहे.
आता हिला झोपवलं ना, डायरेक्ट हिरडन आता. आणि इकडे परी आहे. हाय परी, कशी आहेस बाळा?
मग काय
तू पॅकेट फूड फूड नको खात जाऊ हे असे
मी खाऊ लागते.
नको खात जाऊ, चांगले नसतात हे, चिच्चे असतात. आता खाऊ नको याच्यानंतर. हां काय पुण्याला गेल्यावर देणार नाही मी.
पुण्याला गेल्यावर दुकानच नाही.
हां सोनल, काय झालं, आवरलं का नाही बाई?
कशाले?
जायचं ना पिऊच्या बारशाला?
कुठे?
पिऊच्या बारसा तिकडे आहे हॉलला. आईला टाक जरा जमा खाली.
बुची माय बुची बाई बुची बाई बुची बाई बुची बाई बुची बाई बुची डबा आहे डबा डबा.
हां इकडे आई बसलेली आहे. आता रडन बघा पिऊ.
नाही रडत.
आता ललू नाही हा, मी रितूकडून आलो एकदा जाऊन. रीतीला उठवतो आता, उठलीच पाहिजे रितू आता. लय झोपा लागली, चार पाच दिवस झाले कोमल रितू मला दिसली नाही जागी. हा तर इकडे बघा हे पोहे करणं चालू आहे, छान असे मस्त पोहे झाल्यावर तर मी तुम्हाला दाखवतोच. आज खूप सकाळ सकाळी व्हिडिओ घेतोय कारण की ऊन खूप पडतंय, पटकन दिवशी जायचंय. सुदर्शनच्या मम्मीचं ऑपरेशन झालेलं आहे, तिकडे दवाखान्यात एकदा भेट देऊन यायची आहे. आई आणि कोमल पण जाणार आहे I think दुपारी जातील त्यांना भेटायला. इथंच आहे त्या
आकाकड का काय नाही खाय.
अक्काकडंच. नाही ना काहीतरी बघ, काय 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 करते.
काय
हां पकड
काय पाणी ना.
अशी आहे. चला मी तुकडे घेऊन जातो तुम्हाला. अगं बाई गं.
हॅलो प्याले.
हं, पटकन. ते बोललंय
तिची माय कव्वाची गेली, तिची माय आंघोळीला. टक टक टक.
बोललंय ते ते बोललंय. उठ ना बेटा.
पंतापाचच होत. ए व्हिडिओ चालू आहे ना मामा, आईनं व्हिडिओ चालू केला ना.
हा हा करू दे. दाखव बेटा, रितूला दाखव, आपल्या रितूला दाखव, रितूला परी मच्छी
थांब, आण का लवकर. आ पप्पा, आ पप्पा.
दोडी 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 आमची चुटकी, आमची चुटकी, आमची चुटकी, आमची पप्पा.
चिटकी. हा
डोळे उघड रितिका.
रितिका काय डोळे उघडाय ना, तू रडू नकोस, तू रडली नाही पाहिजे.
रितू.
काय रितू काय डोळे उघडाय ना, थोडेफार थोडेफार उघडते पण एवढे नाही. परी हाट बाजूला, परी हाट बाजूला, तू परी हाट, ती जवळ जाऊ नकोस. हा
बाला बा दोघीला चड्डी,
हे बघा, हे बघा ही रितू. रितू
दोघीला चड्डी, दोघीला चड्डी.
ए बाळा एच पी.
सकाळी झाली बेटा, सकाळ झाली ना. ऐ काय झालं? नाही नाही नाही, हिला उभं कर, उभं कर, बस हिला, तिला बस, तिला बसतं गेली शांत बसते. बाप्पा बाप्पा बाप्पा, एक झाली की एक सुसू करते आमची इथं. उठ, उघडा डोळे, उघडा उघडा डोळे, बघा नीट. उठली उठली. Good morning Ritu. मम्मीला पप्पाला उठवा ना तुमच्या. हा उठवा. अय झोपाळू बाई, नुसतं पोरगी झोपती, कोणावर गेली काय माहित आमच्या घरामध्ये.
हिला आण ना सोनाला एक चड्डी. असं काय चड्डी चड्डी निकर.
अय रितू. तर हे बघा फायनली रितू उठलेली आहे. रितू गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. हां केला गुड मॉर्निंग बरं का. हां चहा पाणी झालं का विचार, विचार सगळ्यांना, चहा पाणी झालं का? चल विचार विचार लवकर. काय कधी बोलते मी
थांब ना, तुम्हाला सध्या जायचं तर
पडशील परी, खाली बस.
तुम्हाला काय सगळी गाईच
जे आहे म्हणली
दोन महिन्यात लेकरू काय बोलणार आहे?
हो हा हो हा तर करीन ना.
हा आज तिला ऐकायला येत नाही.
परी पिऊ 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 जरा कमजोर होती म्हणून ठीक आहे बाबा, पण ही नाही तशी.
जरा येईन बोलण्यासोबत इकडे वर
हे बघा पोहे केले तर दिसले का तुम्हाला? आणि इकडं पिऊ जी आहे ना ती जेवण करतीये. हां काय ग
पडशील बरं पिल्या.
अ हिरोईन, उठा उठा उठा, पप्पाला उठले पाहिजे, एवढा आवाज निघाला पाहिजे आपला. काय चला का आजी, काय बारशी तयारी झाली की नाही तुमची?
हं. झाली ना.
झाली का?
हं. तयारी झाली.
द्या.
आज पाहुणे येणार आहेत ना.
आज नाही येणार, उद्या. काय उद्या म्हणल्या?
काय का हिची आई म्हणे बसली म्हणे लगी.
नाही, ते म्हणल्या होत्या, पण फोन केला तर सकाळी.
हिची आजी का?
हा,
हिची आजी काय पदरच सोडते काय बी.
नाही होते, काल म्हणल्या होत्या ना उद्या येईन म्हणून.
तर
हं.
आता हे पाहुणे रावणे यायलेत.
हं.
हा यांना आता शेवटचं भेटून घ्या.
हा.
हे काय पुण्याला भेटायला येणार नाही तुम्हाला.
हो हो. नाही ना बाबा.
तुम्हाला जायचं म्हटलं तुम्हाला बी जाता येणार नाही आता.
नाही ना. हां हां.
इथून एकटीला जाता येतं पण तसं जाता येत नाही पुण्यावरून.
मला बी नाही.
नाही ना. हां हां.
लय अवघड आहे. अवघड म्हणण्यापेक्षा जरा किचकटच आहे.
अवघडच आहे. हं.
त्यामुळं आता जे आहे ते पाहुणे येते आणि त्यांना शेवटचं भेटून घ्या.
चल मला गाडीत बसून दे, वेळेवर येते.
हो हो. होय.
हम्म. कळालं कोमल?
हो,
तुझ्या माहेरच्यांना भेटता येईन तुला.
हो, आम्हाला भेटेल.
<laughs> तुम्हाला हिच्या माहेरच्यांना भेटता येईन.
हां हां.
हिच्या हां हिच्या माहेरच्यांना भेटता येईन तुम्हाला.
दोन घंटेच लागतात.
खुश झाली.
इथं गावाजवळ आहे ना.
हां, पण आपण लय लांब चाललोय आता.
आम आता माझी शेवटचीच भेट आहे भाऊ.
हां
तिकडं तिकडे गेली की तिकडेच झाली आणि तिकडंच राम राम.
आत्या येणार उद्या आणि ताई येणार.
हां
हां, तर आत्या बी येणार आहे आणि ताई पण येणार आहे उद्या.
हां.
सगळ्यांच्या भेटी गाठी होती, फक्त मामाच्या नाही होणार.
हां, भेटी काय
मामा मामी त्यांना म्हणलं या, पण ते म्हणे जमत नाही, जमणार नाही म्हणून या म्हणलं.
हम्म, आईची भेट र हा ना. आता एकाच दिवशी डायरेक्ट जाऊ तिकडं आणि भेट घेऊन घेऊ त्यांची.
इथं असताना इथं असताना
काय नाही नाही, पुण्याला गेल्यावर येऊन एकदा. नाही का?
तुम्ही येता ना बाबा, आम्ही काय आता आमचं ते येणं म्हणजे एकदा गेलं की आमचं
हां, परी तोंडात नको घालू.
फोन एकदा लावून पहा, येता का पहा ना.
येणंच नाही इकडं परत.
फोनवर सांगून द्या मामा मामी या म्हणून रात्रभर.
मामा मामी
नाही येणार ते.
पहा ना, फोन तर लावा एखादा. तुला काम आहे करायचं घरी कार्यक्रम आहे.
फोन तर लावून पाहू, पण बघू काय म्हणतात काय नाही तर.
मग ह्या चार रोज दोन रोजाच फोन लावावा लागते
हा, आज उद्या,
हा ना, आजच्या अठरा तारीख आहे ना.
तुमचे.
आजच पा का कशाला
किती दिवस राहिले कोमल? सात दिवस राहिले का जायला?
टाईम कमी राहिला
जायला वय
हा,
नाही.
आठ दिवस.
हां
पुढच्या शुक्रवारी.
हो,
हां.
आज शुक्रवारी का?
आज आठ दिवसात तयारी होईल तुमची.
आठ दिवस शुक्रवारी ना.
हा ना.
चला चला चला.
यांचे कपाट अजून खाली झाले नाही. पर्सनल कपाट खाली कधी होणार तुमचे?
अहो त्याला काही पॅक करायला साड्या कुठं टाकाव मग.
अरे भाऊ पसारा आम्ही संगच, पसारा आम्ही संगच.
मागवलेले आहे, मागवलेले येईन. हा, सोबतच सगळे गाडीत बसून त्या मोठ्या
हो ना.
आजीला ह्याच्यातच जाऊ दे सामानाबरोबर.
हा.
ट्रेनमध्ये.
आजी नाही, ट्रेनमध्ये आजी दद होते.
काय
ट्रकमध्ये पुढे समोर बसून दे ना आजीला.
काय येडी झाली का काय आई?
नाही ट्रक मध्ये
नाही बाबा.
बघू ना, करू काहीतरी, थांब जरा.
ऍडजस्ट होईन काय ते.
हम्म, प्रत्येकाला जागा भेटन.
हां.
कोणी एक काम कर, आजीला चंद्रागाडीत जा, कोमलला म्हणजे ह्या दोन्ही पोरी सोय लागन. कोमल रेल्वेत आली,
हा हा, मी तेच म्हणते, रेल्वेत मस्त आहे.
रोहिणीला आणि आजीला चंद्रागाडीत जाऊ दे.
हा जाऊ दे.
दोन तीन लेकरवाळी बसता येत नाही मागं.
नाही ना, तेच ना मग. अं, ते वैष्णवी राहील, त्याची मम्मी राहील,
हम्म.
हम्म.
त्यांना गाडीतच पाठवावं लागेल ना चंद्रगड.
आजीला जशीकच जागा पाहिजे.
हा, ते तिघे ऍडजस्ट होता मागं पुढं ते बसते
आज ट्रेनची तिकीट पण काढून घेतो, बघतो अवेलेबल असले तर काढून घेतो, नाही तर मग बस जावं लागेल.
हां.
काय काय
स्लीपरनी.
स्लीपरनं जावं लागेल.
त्यापेक्षा ब यांनीच ट्रॅव्हल्सनीच परवडेल.
ती गाडी कशाला घ्यायची मग लागली?
ही शुभ्रा आहे. शुभ्रा हाय कर ना एकदा बाळा.
ते चालून देणार आहे मग.
शुभ्रा इकडे बघ.
सबरा बघ, ए सुब
शुभ्रा नाही बघ, नाही बघ,
नाही बोलत लाजती ती,
इकडे बघ ना ती.
नाही बघा, ती लय लाज ती, लाजते म्हणजे खूप लाजते.
ती बघतच नाही ती.
कशी आहे ग तुझी मैत्रीण? खाऊ नको, खाऊ नको ते.
खाते ती.
अवघडच आहे बाबा.
हो.
गेली पळाली घरी. चला आता पोरी झोपलेले आहेत, पटकन काम आवरा तुमचे. मग आज खरेदीला जाऊ, ड्रेस गिस आणून घेऊ पोरींचे. काय
थोडा
चालन चालन.
उठ.
किराणा पण आणा बाबा.
इथं किराणा काय करतात तुम्हाला?
ये आता पाहुणे रावळे येतील, खोबरे तेलाची बॉटल आणायची, पोहे आणायचे, साखर नाही.
बापरे बाप. उठ कोमल, आवर.
तर आठ दिवस लागणार नाही आपल्याला किराणा.
हो.
उठा, आवरा. चला, मला पण जायचं आहे दुकानामध्ये आणि बघतो काय मिळेल काय नाही. चला, तुम्हाला काय करा, हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. उद्या शॉपिंगचा व्हिडिओ येईल, ताई पण येईल व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बारशाला नक्की या. चला, सगळ्यांना परत एकदा बाय बाय.